तर आहाराच्या नावाखाली मुलांच्या आरोग्याशी खेळ होत असल्याचं समोर आले. सांगलीमध्ये पोषण आहारात साप आढळला होता. याआधी अशा अनेक घटना घडल्या. नागपुरात शालेय पोषण आहारात मेलेली चिमणी आढळल्याची धक्कादायक घटना घडली होती. नागपूरच्या पारशिवनी तालुक्यातल्या घाटरोहण ग्रामपंचायतीमध्ये ही घटना घडली होती. तर पुण्यात देखील अशाच एका घटनेनं खळबळ उडाली. कासेगाव मधल्या भुसेनगर इथं हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अंगणवाडीत मुलांच्या पोषण आहारात मृत बेडूक सापडल्यानं संतप्त पालकांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारला. पोषण आहारात मृत साप, पक्षी, उंदीर आढळून आल्यानंतर आता मृत बेडूक आढळल्यानं हा आहार चिमुकल्यांच्या जीवावर उठलाय का, असा सवाल पालकांनी उपस्थित केला. विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी म्हणून पोषण आहाराचा उपक्रम सुरू करण्यात आला. मात्र यासाठी लागणारं धान्य निकृष्ट दर्जाचं असल्यानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि आता अशा पद्धतीनं बेडूक आढळल्याची सुद्धा घटना समोर आली.